नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे ज्ञानमुद्रा अकॅडमीच्या एज्युकेशनल यूट्यूब प्लॅटफॉर्ममध्ये. तर पहा, sarthi/MahaJyoti/Barti यासाठी पूर्व प्रशिक्षणासाठी जी एक्झाम झाली होती त्याच्या निकालाबाबत अपडेट समोर आलेली आहे. बरेच विद्यार्थी रिझल्टची वाट बघताय आणि आता शेवटी निकाल कधी लागेल हे स्वतः महासंचालकांनी सांगितलं. आपल्याला माहीतच आहे की बार्टी यावर्षी जी एक्झाम कंडक्ट करत आहे, म्हणजे जरी तुम्ही सारथीमध्ये फॉर्म भरलेला असेल, महाज्योतीमध्ये भरलेला असेल तरी देखील संपूर्ण परीक्षेची प्रक्रिया जी आहे ती बार्टीमार्फत कंडक्ट करण्यात येत आहे. म्हणून बार्टीच्या महासंचालकांनी या ठिकाणी सांगितलं की मंगळवारी किंवा बुधवारी मेरिट लिस्ट प्रसिद्ध करण्यात येईल. मेरिट लिस्ट म्हणजे काय, तर गुणवत्ता यादी. आणि एकदा गुणवत्ता यादी आली की विद्यार्थ्यांना स्पष्ट होऊन जातं की कोणाची निवड होईल आणि कोणाची निवड होणार नाही. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, तुमचा जो निकाल आहे तो तुम्हाला येत्या मंगळवारी किंवा बुधवारपर्यंत दिसू शकतो. आता महत्त्वाचं आहे की त्यानंतरची प्रोसेस काय असते, तर त्यानंतर असते आपलं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन. आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी कोणकोणती कागदपत्रे महत्त्वाची असतात ती मागच्या वर्षी त्यांनी प्रसिद्ध केली होती. तर मागच्या वर्षीवरून आपण अंदाज घेऊ शकतो की या वर्षीसुद्धा आपल्याला हीच कागदपत्रे लागणार आहे. म्हणून तुम्हाला जर वाटत असेल की चांगला स्कोर आहे आणि आपला रिझल्ट येऊ शकतो तर तुम्ही डॉक्युमेंट तयार ठेवणं गरजेचं आहे. यामध्ये डॉक्युमेंटमध्ये जर आपण पाहिलं तर सर्वात प्रथम जो काही आपण ॲप्लिकेशन फॉर्म भरलेला होता तो फॉर्म आपल्याला लागत असतो आणि त्यासोबतच पासपोर्ट फोटोसुद्धा लागत असतात. दुसरं जर आपण पाहिलं तर 10वीचं प्रमाणपत्र आहे, 12वीचं प्रमाणपत्र आहे, पदवीचं प्रमाणपत्र आहे, त्यानंतर पदव्युत्तर पदवी म्हणजे पोस्ट ग्रॅज्युएशनचं प्रमाणपत्र, नंतर अर्जदाराचे अनुसूचित जातीचे प्रमाणपत्र. आता हे बार्टीसाठी आहे त्यामुळे अनुसूचित जातीचा या ठिकाणी उल्लेख केला. तुम्ही जर महाज्योतीमध्ये भरलं असेल तर OBCचं लागणार आहे, तुम्ही जर सारथीमध्ये भरलं असेल तर SCBCचं लागणार आहे. अशा पद्धतीने कास्ट सर्टिफिकेट तुम्हाला लागत असतं ज्या कॅटेगरीमधून तुम्ही फॉर्म भरला असेल त्या कॅटेगरीचं. नंतर जर आपण पाहिलं तर महाराष्ट्र राज्याचे अधिवास प्रमाणपत्र म्हणजेच डोमिसाईल सर्टिफिकेट हे सर्वांना कंपल्सरी आहे. जे जे विद्यार्थी कोणत्याही कॅटेगरीमध्ये असतील त्यांना डोमिसाईल कंपल्सरी आहे, म्हणून हे तुम्हाला लागत असतं. नंतर जर आपण पाहिलं तर अर्जदाराचे आधार कार्ड आहे, त्यानंतर पॅन कार्ड आहे, बँक पासबुक आहे. बँक पासबुक महत्त्वाचं आहे, त्यासोबत तुमचं आधार लिंक असणं गरजेचं आहे आणि मोबाईल नंबर लिंक असणं सुद्धा महत्त्वाचं आहे. कारण की जे काही बेनिफिट्स आहेत तुम्हाला माहितच आहे, यामध्ये स्टायपेंड भेटत असतं आणि ते स्टायपेंड DBT मार्फत सुद्धा तुमच्या खात्यामध्ये जमा होऊ शकतं, म्हणून ते लिंक असणं गरजेचं आहे. लिंक जर नसेल तर ते तुम्ही करून घ्या. नंतर आपण पाहिलं 11व्या क्रमांकाचा पॉईंट, तर तो आहे दिव्यांगत्वाचा दाखला. म्हणजे तुम्ही जर हँडिकॅप कॅटेगरीमधून फॉर्म भरलेला असेल तर त्या संबंधीचं प्रमाणपत्रसुद्धा तुम्हाला लागेल. अर्जदाराच्या अनाथ असल्याबाबतचा दाखला, म्हणजे जर तुम्ही अनाथमधून फॉर्म भरला तर त्या संबंधाचं लागणार आहे. नंतर मागील 3 वर्षाचे वार्षिक उत्पन्न 8 लाखापेक्षा कमी असलेल्या उत्पन्नाचा मूळ दाखला, 3 वर्षाचा जो काही उत्पन्नाचा दाखला आहे, म्हणजे यामध्ये काय काय सांगितलेलं आहे तर 2021 22 22 23 23 24. आता हे आहे मागच्या वर्षीचं, त्यामुळे हे 23 24 आहे. तर आता आपल्याला 2022 23 23 24 आणि 24 ते 25 असा उत्पन्नाचा दाखला लागणार आहे 3 वर्षाचा. कशासाठी? बार्टीसाठी. नंतर जर पाहिलं आपण पुढे तर स्वयंघोषणापत्र लागत असतं, प्रवेश अर्ज लागत असतो, असे विविध डॉक्युमेंट्स या ठिकाणी DVच्या वेळेस आपल्याला लागत असतात. हे सर्वच्या सर्व डॉक्युमेंट्स आपल्याला ओरिजिनल पाहिजे, प्लस एक झेरॉक्सचा सेटसुद्धा यासोबत लागत असतो, म्हणजे सर्व मूळ कागदपत्रेसुद्धा आणि झेरॉक्सचा एक सेटसुद्धा. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, जी काही कागदपत्रे महत्त्वाची होती ती आपण संपूर्ण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतली. निकाल जो आहे तो तुम्हाला मंगळवारी किंवा बुधवारीपर्यंत, तसेच त्यांनी सांगितलं की येत्या 2-3 दिवसांमध्ये मेरिट लिस्ट प्रसिद्ध होईल. मेरिट लिस्ट आल्याच्यानंतर सर्व चित्र स्पष्ट होणार आहे. या व्यतिरिक्त तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही ते कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता आणि जर तुम्हाला विद्यार्थ्यांसोबत चर्चा करायची आहे तर त्यासाठी आपण सेपरेट ग्रुप तयार केलेला आहे, तिथे तुम्ही मेसेज वगैरे करू शकता. काही छोटे मोठे तुमचे डाऊट्स असतील तर ते सुद्धा सॉल्व्ह करून घेतले जातील. त्याची लिंकसुद्धा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, त्यावरून तुम्ही त्याला जॉईन करू शकता. पुन्हा भेटूया आपण अशीच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. नमस्कार.